नमस्कार. आपल्या चुकीच्या कामांमुळे, शेतकरी द्रोही धोरणांमुळे आणि महाराष्ट्र द्रोही भूमिकांमुळे महाराष्ट्रातील जनतेने आपल्याला नाकारलेलं आहे हे स्वच्छ मनाने मान्य करण्याचा प्रामाणिकपणा eknath shinde, Devendra Fadnavis, Ajit Pawar हे त्रिकूट का दाखवत नाही आहे बरं? इतकं अवघड आहे का ते? देशाच्या पंतप्रधान राहिलेल्या आणि इंदिरा is India किंवा इंडिया is Indira अशी ख्याती झालेल्या इंदिरा गांधी यांचा आणि त्यांच्या काँग्रेस पक्षाचा या देशवासियांनी पराभव केला तेव्हा कोणतीही खळखळ न करता त्यांनी जनतेचा तो निर्णय नम्रपणे स्वीकारला. पुन्हा लढण्यासाठी त्या तयारीला लागल्या निर्धाराने आणि अवघ्या 2-2.5 वर्षांमध्ये पुन्हा देशाच्या सत्तास्थानी आल्या. हीच आपल्या लोकशाहीची विशेषता आहे. महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला यावेळी नाकारलं आहे ही वस्तुस्थिती आहे. अगदी 48 जागांपैकी 24-24 असे निकाल आले असते तरी आपण म्हणू शकलो असतो की जनतेने महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांना सुद्धा समसमान कौल दिलेला आहे. परंतु तसं झालेलं नाही. पूर्वीच्या 42 जागांवरून महायुतीची थेट 17 जागांपर्यंत घसरण झालेली आहे. हा खरं म्हणजे त्यांचा दणदणीत पराभवच आहे. आणि त्यातही आणखीन अतिशय महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडलेला, शरद पवार यांचा पक्ष फोडलेला, निवडणूक आयोगाला हाताशी धरून दोघांचीही चिन्ह पळवली गेलेली, त्यांना मिळालेल्या नवीन चिन्हांची साम्य असणारी निवडणूक चिन्ह आयोगाकडून अपक्ष उमेदवारांसाठी मिळवून त्यावरती लाखो रुपये देऊन अपक्ष उमेदवार ठिकठिकाणी उभे केलेले. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची चहूबाजूने आर्थिक नाकेबंदी केलेली, तर शिंदे, फडणवीस, अजित पवार पैशांच्या प्रचंड राशी सगळीकडे ओतत होते. मोठमोठ्या बॅगा कशा सगळीकडे पोहोचत होत्या हवेतून आणि रस्तामार्गेसुद्धा, ते आपण सगळ्यांनीच पाहिलं. अशी सगळी प्रचंड विषम परिस्थिती होती आणि तरीही शिंदे, फडणवीस, अजित पवार यांचा दणकून पराभव झाला. याचं कारण या राज्यातील सर्वसामान्य जनतेनेच ही निवडणूक आपल्या हाती घेतलेली होती. खुद्द नरेंद्र मोदी आणि त्यांचे बाशिंदे असलेले महाराष्ट्रातील हे तिघे यांचा पराभव करण्याचा निर्धार जनतेने प्रत्यक्ष मतदानाच्या आधीच स्वयंस्फूर्तीने केलेला होता. या वास्तवाकडे डोळेझाक करून महाविकास आघाडीने फेक नॅरेटिव्ह तयार केलं आणि त्याचे आम्ही बळी ठरलो वगैरे रडगाणी गाणं म्हणजे या लोकांनी स्वतःचीच स्वतः फसवणूक करून घेण्याचा प्रकार आहे. जनता आपल्याला पराभूत करूच शकत नाही असा बहुधा या तिघांचा समज झालेला असावा. या तिघांनी या आपल्या राज्यासाठी, या महाराष्ट्रासाठी असं काय महान कर्तृत्व गाजवले बरं? असे कोणते दिवे पाजळलेत की ज्यामुळे त्यांना स्वतःविषयी अशी खात्री वाटावी, ते समजायला काही मार्ग नाही. काल तर एकनाथ शिंदेंनी आणखीन पुढची पायरी गाठत महायुतीच्या पराभवाला मोदींना विरोध करणारे महाराष्ट्रातील काही सामाजिक संस्थांमधील शहरी नक्षलवादी कारणीभूत आहेत असं वक्तव्य केलं. म्हणजे पहा, ऐकलं का तुम्ही ते? नसेल तर प्रथम त्यांची ही वाक्य ऐकून घेऊ, मग पुढे आपण बोलूच. आज पुरता पंचनामाच करू आपण या लोकांचा.
खरं म्हणजे ही निवडणूक जी झाली लोकसभेची, या निवडणुकीमध्ये फेक नॅरेटिव्ह अगदी लोकांपर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवण्यामध्ये महाविकास आघाडी यशस्वी झाली आणि एवढं या पद्धतीचं मतदान आपण कधी पाहिलं नव्हतं, परंतु आता सगळ्यांच्या डोळ्यात अंजन घालण्याची म्हणजे वेळ आलेली आहे आणि सगळ्यांनीच जागृत होण्याची आवश्यकता आहे. या निवडणुकीने आपण खरं म्हणजे थोडं गाफील राहिलो आणि मग ते संविधान बदलणार, 400 पार झाल्यावर मग आरक्षण रद्द होणार, अनेक काय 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 सगळ्या गोष्टी ज्या अगदी तळागाळापर्यंत पोहोचल्या. मला काही लोकांनी तर सांगितलं की महाविकास आघाडीचे लोक तर ह्याच्यात होतेच फेक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये, पसरवण्यामध्ये, परंतु काही NGO देखील यामध्ये होते आणि ते NGO म्हणजे त्याच्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये नेहमी भूमिका घेण्याचं काम ते NGO करतात. NGO अनेक आहेत, चांगले NGO आहेत, सकारात्मक काम करणारे NGO पण आहेत, परंतु काही NGO जे आहेत खास करून सरकारच्या विरोधामध्ये मत तयार करणारे लोक आहेत. त्याच्यामध्ये मागे देखील मी म्हटलं होतं की हे नक्षल फक्त गडचिरोलीत नाही आहेत, हे अर्बन नक्षल काही NGOमध्ये घुसलेले आहेत आणि त्यांनी अगदी पद्धतशीरपणे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि हे सरकारच्या विरोधातले काही NGO जे आहेत, म्हणजे चांगले NGOच्या बद्दल आम्ही कौतुक करतोच, परंतु मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी हटाव एकच त्यांचं स्वप्न होतं.
ऐकलत? म्हणजे नरेंद्र मोदींना विरोध करणारे, या शिंदे, फडणवीस, अजित पवार या त्रिकुटाला विरोध करणारे सगळे अर्बन नक्षलवादी. तुम्हाला सांगतो, आपलं आयुष्य समाजासाठी व्यतीत केलेले निरपेक्ष भावनेने महाराष्ट्रातील अनेक ज्येष्ठ लोक यावेळी या त्रिकुटाच्या विरोधामध्ये उभे होते. मग त्यांना सगळ्यांना अर्बन नक्षलवादी म्हणणार शिंदेसाहेब? वेगवेगळ्या जनसंघटनांचे कार्यकर्ते काही महिन्यांपूर्वीच त्या आपल्या विठुरायाच्या पंढरपुरामध्ये जनसंवाद यात्रेद्वारे एकत्र येऊन त्यांनी तिथे एक सभा घेतली. राज्य संविधानाचं की मनुस्मृतीचं या विषयावरती तिथे मंथन झालं व्यवस्थित आणि मग देशपातळीवरती मोदी आणि महाराष्ट्रात या त्रिकुटाच्या विरोधात प्रचाराच्या रणांगणात उतरण्याचं या सगळ्या लोकांनी ठरवलं. त्या सगळ्यांना शहरी नक्षलवादी म्हणायचं.
राहुल गांधी यांची पहिली भारत जोडो यात्रा संपताच त्यापासून प्रेरणा घेऊन राज्यामध्ये भारत जोडो अभियान ही सर्वसामान्य नागरिकांची एक मोठी आघाडी उभी राहिली. त्यांना सगळ्यांना तुम्ही नक्षलवादी म्हणणार? पत्रकार, लेखक, निवृत्त सनदी अधिकारी, उद्योजक, वकील, शिक्षक, प्राध्यापक, शेतकरी, शेतमजूर, कलाकार असे समाजातल्या वेगवेगळ्या स्तरांमधील घटक या सगळ्या आघाड्यांमध्ये स्वयंस्फूर्तीने सहभागी झालेले होते. या सगळ्यांना शिंदेसाहेब तुम्ही नक्षलवादी म्हणणार का? निर्भय बनोच्या बॅनरखाली निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी यांनी महाराष्ट्रभर सभा घेऊन सगळं आपलं राज्य ढवळून काढलं. ठिकठिकाणचे सर्वसामान्य नागरिक वर्गणी काढून या सभांच्या आयोजनाचा खर्च उचलत होते. मी स्वतः यापैकी अनेक सभांना उपस्थित असल्यामुळे हे सगळं वास्तव मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय, अनुभवलंय. मग हे निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी आणि त्यांच्या सभा सगळीकडे आयोजित करणारे या राज्यातील सर्वसामान्य नागरिक हे सगळे शहरी नक्षलवादी आहेत का शिंदेसाहेब? वोट फॉर डेमोक्रसी, निर्धार महाराष्ट्राचा अशा विविध नावांखाली या राज्यातील लक्षावधी जनता हजारो व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमांमधून तुमच्या सगळ्यांच्या पराभवासाठी एकवटली होती. महाराष्ट्रात यापूर्वी अशा पातळीवरती कधीही झालेलं नव्हतं, परंतु यावेळी ते झालं. जनतेचा हा उद्रेक यावेळी झाला कारण तितका अतिरेक तुम्ही तिघांनी या महाराष्ट्रात केला शिंदेसाहेब. म्हणजे काय, तर मुस्लिमांनी एक गठ्ठा वोटिंग केलं महाविकास आघाडीला आणि म्हणून आम्ही हारलो. काय म्हणायचं? अरे मग तुमची अपेक्षा तरी काय होती? काँग्रेसचं सरकार आलं तर ते काँग्रेसचे लोक तुम्हा हिंदूंची संपत्ती लुटतील, तुमच्या बायकांच्या गळ्यांमधील मंगळसूत्र खेचून काढतील, ओरबाडून काढतील आणि तुमची संपत्ती, तुमच्या बायकांचे मंगळसूत्र घुसखोरांना, जादा बच्चे पैदा करणाऱ्यांना वाटून टाकतील, तुम्हाला तुमच्या राहत्या घरांबाहेर काढतील आणि तुमच्या घरांच्या किल्ल्या त्या लोकांना देऊन टाकतील, त्या लोकांना. ही विषारी घाणेरडी वक्तव्य कोणी केली होती? विसरलात का तुम्ही शिंदेसाहेब? ते मुनगंटीवार पहिल्याच जाहीर सभेमध्ये प्रचाराच्या यावेळच्या काय बोललेले होते? तो भाजपचा कोणीतरी टी राजा नावाचा तिकडचा दक्षिणेकडचा एक विकृत आमदार वारंवार दर आठवडा 15 दिवसांनी महाराष्ट्रात येतो आणि धार्मिक तेढ वाढवणारी वक्तव्य करून परत जातो. त्याच्या सभांना कोण परवानगी देतं शिंदेसाहेब? हिंदू जनजागृती समितीच्या नावाखाली होणाऱ्या सभांमध्ये, हिंदू धर्म संमेलनाच्या गोंडस नावाखाली आयोजित होणाऱ्या सभांमध्ये मुस्लिमांच्या विरोधात कशा प्रकारची विकृत आणि घाणेरडी गरळ ओकली जाते ते तुम्हाला माहीत नाही आहे का सन्माननीय शिंदेसाहेब? तो टी राजा अगदी कालच, ताजं उदाहरण सांगतो, कालच पुन्हा भिवंडीजवळच्या पडघ्यामध्ये येऊन मुस्लिमांच्या विरोधात गरळ ओकून गेला, हिंदू राष्ट्रवादाच्या नावाने काय काय बोलून गेला, त्याचा रिपोर्ट आलाच असेल ना तुमच्याकडे. ते भिडे, एकबोटे, तो शरद पोंक्षे वगैरे सगळे लोक आणि त्यांचे चेले चपाटे मुस्लिमांच्या बाबतीत सतत 24 तास काय करत असतात त्यापासून तुम्ही अनभिज्ञ आहात काय शिंदेसाहेब? मग हे सगळं होत असूनही मुस्लिमांनी तुम्हा लोकांना मतं द्यावी अशी तुमची अपेक्षा आहे काय?
तुम्हा लोकांच्या संरक्षणाखाली, तुमच्या समर्थनाखाली त्यांच्या विरोधामध्ये हे जे काही उपद्व्याप सुरू असतात त्याचा त्यांना लोकशाहीने दिलेल्या मतदानरूपी आयुधाचा वापर करून त्यांनी निषेध नोंदवला तुमच्या विरोधात, तर त्यात गैर काय शिंदे साहेब? त्यांनी तुमच्या लोकांकडून तोंड दाबून बुक्क्यांचा मार मुकाट कायम सहन करत राहावा अशी तुमची सगळ्यांची इच्छा आहे का, अपेक्षा आहे का? ते संविधान बदलण्याची भाषा भारतीय जनता पार्टीचे आनंदकुमार हेगडेंनी पहिले केली, मग पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार समितीचे अध्यक्ष देवाशिष रॉय यांनी लिखित स्वरूपात केली, मग भारतीय जनता पार्टीच्या यावेळच्या काही उमेदवारांनी आणि नेत्यांनी तीच भाषा केली. त्या सगळ्याच्या व्हिडिओ क्लिप आत्ताही उपलब्ध आहेत यूट्यूब आणि सगळ्या सोशल मीडियावरती. त्यानंतर काँग्रेसने तो मुद्दा हाती घेतला आणि या देशातील संविधानप्रेमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी सगळी जनता त्यासाठी एकवटली. मग त्या जनतेची चुकी काय त्यात? आपली चूक झाली हे लक्षात आल्यामुळेच मोदींनी आता पुन्हा कसंबसं निवडून आल्यानंतर संसदेत प्रवेश केल्यावर संविधानाची प्रत कपाळाला लावली. कशासाठी? किती तुम्ही लोक स्वतःची फसवणूक करून घेणार? जनतेने तुम्हाला पराभूत केलंय हे खुल्या दिलानं मान्य करा शिंदे साहेब. मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा मी पूर्वी प्रशंसक होतो, आता नाही. संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या वळचणीला जाणाऱ्या कुणाचंही मला कौतुक कधीही वाटत नाही, वाटणार नाही. परंतु राज ठाकरे यांचं एका गोष्टीसाठी नेहमीच कौतुक वाटत राहील की ज्यावेळी उद्धव ठाकरेंपासून बाजूला होण्याचा त्यांनी निर्णय घेतला तेव्हा स्वतःचा स्वतंत्र पक्ष त्यांनी स्थापन केला, स्वतःचं निवडणूक चिन्ह मिळवलं. ना त्यांनी उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, ना चोरला, ना त्यांचं निवडणूक निशाणी चोरली. कसाही बरा वाईट, परंतु त्यांचा पक्ष ते चालवत आहेत. यश अपयश यातून मार्ग काढतायत. याला धाडस म्हणतात, याला मर्दुमकी म्हणतात शिंदेसाहेब. तुम्ही आणि अजित पवारांनी जे काही केलं त्याला आपल्या शुद्ध मराठी भाषेमध्ये प्रतारणा आणि बोली भाषेमध्ये गद्दारी म्हणतात, पक्ष आणि निशाणीची चोरी म्हणतात. आणि महाराष्ट्राला गद्दारी, प्रतारणा यापूर्वीही कधी आवडलेली नाही, आवडत नाही, आवडणार नाही. तुमचे 7 उमेदवार निवडून आले म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या कृतींना लोकमान्यता मिळाली, परंतु तसं अजिबात नाही. नीट विश्लेषण करा. केलंही असेल तुम्ही कदाचित, परंतु मान्य करणार नाहीत. तुमच्या उमेदवारांना मिळालेल्या मतांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या समर्थक लोकांची प्रचंड मतं आहेत, तुमची अतिशय अल्प. भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांनी, मोदींच्या समर्थकांनी तुमच्या उमेदवारांच्या पारड्यांमध्ये मतांचं दान भरभरून टाकलंय, कारण त्यांना पुन्हा भारतीय जनता पार्टीची सत्ता देशावर हवी होती आणि मोदी त्यांना पंतप्रधान व्हायला हवे होते. याच्या पृष्ठ्यर्थ मी जे म्हणतो त्याच्या पृष्ठ्यर्थ माझं स्वतःचं तुम्हाला एक अनुभव आणि उदाहरण सांगतो, ते प्रातिनिधिक मानता येईल. ठाण्यातील हिरानंदानी इस्टेट इथल्या मतदान केंद्रांमध्ये आमचं कुटुंबाचं मतदान होतं. मी तिथे मतदानासाठी रांगेत उभा राहिलेलो असताना माझ्या पुढील 2 गुजराती भाषिकांचा संवाद सुरू होता, तो माझ्या कानावर पडला. काय म्हणत होते ते? ओ नरेश मस्के को तो हम नहीं जानते, म्हणजे कोण, एकनाथ शिंदेचे उमेदवार, लेकिन मोदी को लाना है तो उसको वोट देना पडेगा.
हे वास्तव आहे शिंदेसाहेब. भाजपची मतं तुमच्या उमेदवारांच्या पारड्यात एकगठ्ठा पडली आणि त्यामुळे तुमच्या निवडून आलेल्या जागा 7पर्यंत पोहोचल्यात. तुमच्या मागे मतदान असतं तर भाजपचे पण उमेदवार मोठ्या संख्येने निवडून आले असते. अजून एक रवींद्र वायकरांची जागा येणाऱ्या काही दिवसात तुमची कमीच होणार आहे. या फडणवीस आणि भाजपच्या लोकांचं आणखीन एक भारी असतं. पराभव झाला की ते मतदानाची टक्केवारी वगैरे तांत्रिक बाबीमध्ये घुसतात आणि गिरे तो भी टांग उपर असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न करतात. आणि विजयी झाले, त्यांचा विजय झाला दणदणीत की मग जागांची संख्या दाखवत राहतात. दुतोंडी मांडूळ नावाचा प्रकार माहिती आहे ना सापाचा तुम्हाला, तसली जमात आहे ही. राज्याच्या एकूण 288 मतदारसंघांपैकी साधारण 170 विधानसभा मतदारसंघांमध्ये लोकसभेचा निकाल पाहता सद्यस्थितीमध्ये महाविकास आघाडी पुढे आहे, आघाडीवर आहे. एकजुटीने जोर लावला महाविकास आघाडीने तर सहजपणे 200+ आमदार महाविकास आघाडीचे निवडून येतील आणि हे eknath shinde, अजित पवार वगैरे आणि त्यांचे ते गट पूर्ण साफ होऊन जातील. अशी सध्याची राजकीय स्थिती आहे आपल्या राज्यातली. आपल्या विरोधातील जनतेला, आपल्या विरोधातील सामाजिक कार्यकर्त्यांना शहरी नक्षलवादी ठरवल्याने या परिस्थितीमध्ये काहीही फरक पडणार नाही, हे या त्रिकुटानं लक्षात घ्यावं इतकंच. महाराष्ट्र शिवरायांचा आहे, महाराष्ट्र संभाजीराजांचा आहे. त्यांच्याशी दगाबाजी करणाऱ्यांचा तेव्हाही नव्हता आणि त्यांच्या विचारांची प्रतारणा करणाऱ्यांचा आजही नाही आणि उद्याही नसेल कधीच. असो, थांबण्यापूर्वी आपला नेहमीचा शेवटचा प्रश्न, अभिव्यक्तीला आपल्या सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.